नववीच्या अक्षरभारती या कवितेतली पोएम ज्याचं नाव आहे पुन्हा एकदा, ती आपण शिकणार आहोत. कवयित्री आहे प्रतिमा इंगोले. नवनिर्माणाचा ध्यास घेतलेल्या मनाच्या भावस्थितीचे वर्णन प्रस्तुत कवितेत कवयित्रीने केले आहे. आता सुरुवातीला नवनिर्माण म्हणजे काय हे लक्षात घ्या की आत्ताची जी सोसायटी आहे, आत्ताचा जो समाज आहे समाज आहे तर त्या समाजाला पूर्णपणे नवीन प्रकारे निर्माण करायचं. नवीन प्रकारे निर्माण करायचं म्हणजे काय करायचं, तर जुना समाज जो आहे त्या जुन्या समाजाला फॉर्मॅट करायचं. आपला कम्प्युटर असतो, या कम्प्युटरमध्ये आपण काय करतो तर जस्ट मिनिट, हा Tanvi, can you hear me? Up your thumb, up your thumb, yes. तर या समाजातल्या चुकीच्या पद्धती ज्या आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या बदलवून टाकायच्या, त्याला म्हणतात नवनिर्माण. This is very difficult. त्या समाजामध्ये चुकीच्या गोष्टी कोणत्या कोणत्या आहेत, तर आपल्या इथे खूप सगळ्या पार्शियलिटीज आहेत. पार्शियलिटीज कोणत्या कोणत्या आहेत? सगळ्यात महत्वाचं आपल्या समाजातली फायनान्शियल पार्शियलिटी, गरीब श्रीमंत. दुसरी पार्शियलिटी आहे आपल्या समाजातली ती म्हणजे धर्मभेद, जातीभेद. नंतर काळा गोरा ही पार्शियलिटी आहे. त्यानंतर स्त्री पुरुष ही पार्शियलिटी आहे. तर या सगळ्यांना काय करायचं, नष्ट करायचं. खूप वेगळी कविता आहे ही. पुन्हा एकदा, आणि पुन्हा एकदा काय करायचं आहे तर पुन्हा एकदा नवीन आदर्श असा समाज निर्माण करायचा आहे. नवनिर्माणाचा ध्यास घेतलेल्या, म्हणजे कवयित्री जी आहे तिच्या मनाने ध्यास घेतला, she is focused on what, the new creation. New creation of what? Society. पहिले क्रिये समजा कोणतेही जेव्हा आपल्याला नवनिर्मिती करायची असते ती कुठून सुरू होते? स्वतःपासून, व्यक्ती. व्यक्तीनंतर मग कोणापासून सुरू होते? व्यक्तीनंतर येतो कुटुंब. कुटुंबा, मी हे सगळं लिहायला सांगणार आहे, नीट लक्ष द्या. कुटुंबानंतर येतो समाज, समाजानंतर येतं शहर किंवा गाव, मग येतं राज्य, आणि मग येतं राष्ट्र. मग आता इथे कवयित्री पहा पहिल्या याच्यात काय म्हणते, आपण एकदा कवी कविता वाचून घेऊ. पुन्हा एकदा चमकावी वीज, उतरावी खाली, भिनावी रक्तात, पेटावे स्नायू, करीत पुकार पुन्हा एक वार. पुन्हा एकदा घालीत पिंगा पावसाच्या सरी, व्हाव्यात बेभान, कोसळाव्या खाली, मातीत माती व्हावी एक, पुसून टाकीत सारे भेदाभेद. पुन्हा एकदा, पुन्हा एकदा घुमावा वारा, युवक इथला भारला जावा, भुलावी तहान, विसरावी भूक, नवनिर्माणाची लागावी चाहूल, उजळावी भूमी दिगंतात पुन्हा एकदा. आता हे सगळ्या कवयित्रीच्या इच्छा आहे. This is not possible. हे खूप कठीण अवघड असं काम आहे हे. Start your cameras. I repeat, Yukti Agarwal, Jayesh Oswal. पुन्हा एकदा चमकावी वीज. जब तूफान आता है तब बिजली चमकती है, और वो जो बिजली चमकती है, तर कवयित्री काय म्हणते, पुन्हा एकदा चमकावी वीज. एक बार तुफान आने को होना, एकदा खूप वादळ आलं पाहिजे, वीज चमकली पाहिजे. उतरावी खाली, खाली उतरावी म्हणजे धरतीवर उतरावी, जमिनीवर उतरावी, भिनावी रक्तात. रक्त रक्तात कशी भिनेल? रक्तात भिनणे, भिनणे म्हणजे समाविष्ट होणे. आपल्या रक्तात ती वीज जी आहे ती समाविष्ट व्हायला हवी असं कवयित्री म्हणते. म्हणजेच काय आहे की प्रत्येकाचं रक्त हे कसं असायला पाहिजे, तर जितनी बिजली में ताकद होती है, जेवढी विजेमध्ये जेवढी ताकद असते, विजेमध्ये जे तेज असतं ते तेज तुमच्या माझ्या रक्तात असावं. पेटावे स्नायू, मसल्स. जब गुस्सा आता है तेव्हा काय होता, स्नायू पेटतात. स्नायू पेटतात म्हणजे राग येतो. मग कवयित्रीचं काय म्हणणं आहे की आपल्याला राग यायला हवा. कशाचा राग? किसका गुस्सा आने को होना, कोणा कशाचा राग यायला हवा? तर आपल्याला राग यायला हवा तो चुकीच्या पद्धतींचा. समाजामध्ये शेतकरी आत्महत्या करतो, भ्रष्टाचार होतात, करप्शन. एखादं इलेक्ट्रिकचा आपल्याला मीटर घ्यायचं असेल तो वहां पर वहां का अफसर बोलता है कि आपको एक्स्ट्रा के चार्जेस देने होंगे, पैसे देने होंगे, तब जाके आपके यहाँ मीटर लगेगा. करप्शन. फिर हमें गुस्सा क्यों नहीं आता है? आपल्याला काय व्हायला हवं? लेखक कवयित्रीचं म्हणणं आहे की पेटावे स्नायू, राग यायला हवा, करीत पुकार पुन्हा एक वार.
अन्यायाच्या विरुद्ध आवाज, पुकार. पुकार म्हणजे आवाज, आवाज करायचा पुन्हा एकदा. एक वार, एक वार म्हणजे वन्स, एकदा, एकदा तरी आपण पेटून उठायला हवं. विजेची शक्ती आपल्यामध्ये यायला हवी, विजेचं तेज आपल्यामध्ये यायला हवं, आपले स्नायू पेटायला हवेत. कशाच्या विरुद्ध? चुकीच्या गोष्टींच्या विरुद्ध. पुन्हा एकदा. ठीक आहे, समजलं? पुढचं पुढचं कडवं. पुन्हा एकदा घालीत पिंगा, पावसाच्या सरी व्हाव्यात बेभान. जब तूफान आता है तो सब तहस नहस कर देता है, है ना, सगळं डिस्ट्रॉय करतो. तसंच पुन्हा एकदा घालीत पिंगा. पिंगा घालणे म्हणजे गोल गोल फिरणे, गोल गोल फिरत फिरत पावसाच्या सरी, बारिश की बूंदे, अब बूंदे नहीं, एक्चुअली तूफान में बूंदे थोड़ी रहती है बारिश की, जोर से बारिश रहती है. पावसाच्या सरी व्हाव्यात बेभान, इतक्या बेभान होऊन, बेहोश, बेभान म्हणजे बेशुद्ध, जिनको खुद का भान नहीं है, ज्यांना स्वतःच भान नाही आहे, असा पाऊस यावा, कोसळावा खाली. अर्थातच पाऊस येतो तो धरतीवर कोसळण्यासाठी. मातीत माती व्हावी एक. वा वा वा, काय सुंदर आहे पहा. वेगवेगळ्या रंगांची माती आहे, है ना? कुठे या फिर कहीं पे जाडी है, कहीं पे सॉफ्ट है, कुठे जाड आहे, कुठे मऊ आहे. लेकिन जब बारिश आती है, जेव्हा पाऊस येतो तेव्हा सगळी माती काय होते? चिखल होऊन जाते और सब एक सरीकी होती है. किती छान सांगते कवयित्री निसर्गाचं उदाहरण देऊन की मातीत माती व्हावी एक. जशी मातीत माती एक झाल्यानंतर, जशी मातीत माती एक होते पावसामुळे, तसे आपल्या समाजातले सगळे भेद, लिंगभेद, जातीभेद, धर्मभेद, अर्थभेद, सगळेच्या सगळे भेद पुसून टाकीत भेदाभेद. आपल्याला हे सगळे पुसून टाकायचे आहेत, नष्ट करायचे आहेत. पुन्हा एक वेळ, पुन्हा एकदा घुमावा वारा, युवक इथला भारला जावा. युवक म्हणजे तुम्ही सगळे युवक. युथ पॉवर नेशन्स पॉवर म्हणतात, युवा शक्ती राष्ट्रशक्ती. तुम्ही सगळे आता युवक होतात. खरं म्हणजे तुम्ही कुमार आहात, पण आता एखाद्या वर्षात, दोन वर्षात तुम्ही सगळे युवक होणार आहात. पुन्हा एकदा घुमावा वारा. जब हम बहुत जोर से गाडी चलाते हैं तेव्हा काय होतं? कानात वारा घुमतो, मजा येते गाडी चालवायला. तसंच पुन्हा एकदा घुमावा वारा, युवक इथला भारला जावा. इथले जे सगळे तरुण आहे, यहाँ के जो जवान लोग है, वो सबके सब इम्प्रेस व्हायला हवे, सगळे एकदा एक्साइट व्हायला हवे, भारले जावे. कशासाठी? देश निर्माण करण्यासाठी. भुलावी तहान, विसरावी भूक. असं म्हणतात की आईन्स्टाईन जेव्हा काम करायचे तर त्यावेळी त्यांची बायको त्यांना जेवण आणून द्यायची, तर त्यांना असं वाटायचं की आपण थोड्या वेळाने जेवणार आहोत. फिर वो रिसर्च में फिर से डूब जाते थे पूरी पूरा टाइम.
फिर उनका फ्रेंड को भूख लग जाती थी, उनके जो असिस्टेंट है वो, तो उनको वो क्या करते थे, उनके थाली पूरी खा लेते थे. जब आइंस्टाइन खाने के लिए बैठते थे तो फिर उनको लगता था अरे थाली तो खाली है, शायद मैं खाना खा गया. यानी कि उनको खाने का उतना इंपॉर्टेंस नहीं था जितना काम का था. और वो फिर से काम को लग जाते थे, मतलब भूखे ही रहते थे. भुलावी तहान विसरावी भूक. इतकं फोकस राहायला पाहिजे समाज निर्माण करण्यासाठी. नवनिर्माणाची लागावी चाहूल. चाहूल लागणे, अंदाज लागणे की आता हे जर तुम्ही केलं, हे सगळं जसं जब तुफान आता है तब जैसा सब नष्ट हो जाता है, तसं जर आपण केलं तर काय होईल, नवनिर्माण होईल. नवनिर्माणाची चाहूल लागेल. उजळावी भूमी दिगंतात. आहा, किती छान आहे पहा. भूमी उजळावी, भूमी म्हणजे earth, earth should be bright. आणि ती कुठे, तिचा ब्राईटनेस कुठे दिसला पाहिजे, दिगंतात. दिगंत म्हणजे काय आहे, विश्व असा अर्थ आहे. म्हणजे माझ्या देशाचं नाव हे सगळ्या जगात घेतलं जायला हवं. दिगंत उंच आकाश, दिगंतात, संपूर्ण विश्वात, ब्रह्मांडात, इन the universe, की माझ्या देशाचं नाव आणि ते मला करायला हवं. पुन्हा एकदा, पुन्हा एकदा मला हे सगळं करायचंय. हा समाज जो आहे हा समाज निर्माण करायचा आहे. आणि अशा प्रकारे कवयित्रीनी या कवितेमध्ये नव समाज निर्मिती ही कॉन्सेप्ट जी आहे ही आपल्याला सांगितलेली आहे. ठीक आहे, समजलं सगळ्यांना? एक बार देखो. पुन्हा एकदा चमकावी वीज. वीज साठी शब्द आहे दामिनी, सौदामिनी. उतरावी खाली भिनावी रक्तात. रक्तासाठी शब्द आहे रुधिर, रुधिर. पेटावे स्नायू करीत पुकार. पुकार म्हणजे आवाज. पुन्हा एक वार, एक वार म्हणजे एकदा. पुन्हा एकदा घालीत पिंगा. पिंगा घालणे, गोल गोल फिरणे. पिंगा घालणे, गोल गोल फिरणे. बेभान, बेशुद्ध. व्हाव्यात बेभान कोसळाव्या खाली. मातीत माती व्हावी एक. मातीसाठी दुसरा शब्द आहे मृदा, मृदा. पुसून टाकीत भेदाभेद. देशातले सगळे भेद, समाजातले सगळे भेद, लिंगभेद, जातीभेद, धर्मभेद, वर्णभेद, अर्थभेद. भेद म्हणजे फरक, भेदसाठी शब्द आहे फरक. पुन्हा एकदा घुमावा वारा, घुमणे, सगळीकडे पसरणे. युवक इथला भारला जावा. युवक तरुण, युवक म्हणजे तरुण. भारून जाणे, रोमांचित होणे.
भुलावी तहान विसरावी भूक. भुलणे म्हणजे विसरणे, भुलणे, विसरणे. तहान, तहान तृषा, तहान तृषा. भूक क्षुधा, भूक क्ष क्षत्रिय का क्ष, भूक क्षुधा. उजळावी भूमी, भूमी धरती. आणि दिगंतात विश्वात, दिगंत विश्व. आणि अशा प्रकारे ही कविता प्रतिमा इंगोले यांनी आपल्या समोर जी आहे तर ती मांडलेली आहे. Let us hope की तुम्हाला ही कविता जी.